जय महाराष्ट्र. मी किशोर कदम, शिवसेना तालुका प्रमुख, दिंडोरी. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर स- संसदरत्न खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या यांना नमन करतो आणि दिंडोरी तालुक्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या माध्यमातून मला एक संदेश द्यायचा आहे. इच्छुक उमेदवार भरपूर आहे, प्रत्येक गटागणात इच्छुक उमेदवार आहे, त्यांच्या भेटीगाठी चालू आहे, काही होल्डिंग पोस्टर लावण्यात आले आहे. त्याबरोबर त्यांनी इच्छुक उमेदवारांनी अधुका आपल्या ऑफिसला आणि आपले जे महत्त्वाचे दिंडोरी तालुक्यातील पदाधिकारी आहेत, त्यात संपर्क प्रमुख सुनीलजी पाटील साहेब असतील, त्यानंतर जिल्हा प्रमुख भाऊलालजी तांबडे साहेब असतील, माजी आमदार धनराजजी महाले साहेब असतील, त्याच्याचबरोबर सुरेश भाऊ डोकळे असतील, एम ई पीचे संचालक प्रवीण नाना जाधव असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका लढणार आहोत. इच्छुक उमेदवारांनी त्यांच्यापर्यंत, त्यानंतर पक्षाच्या कार्यालयात आपला ओळख परिचयपत्र देण्या देण्यात यावे. नंतर लोकांमध्ये जाऊन तुम्ही पक्षाचं नाव घेऊन तुम्ही प्रचार, तुमची ओळख करून द्यावी, ही आमची विनंती राहील. येणाऱ्या काळात आम्ही पक्ष संघटनेचे पदाधिकारी, आमचे उपतालुका प्रमुख, गट प्रमुख, गणप्रमुख आणि त्याचबरोबर आमचे विद्यार्थी सेना, युवा सेना, महिला आघाडी यांना सर्वांना सोबत घेऊन आम्ही येणाऱ्या काळात दिंडोरी तालुक्यातील प्रत्येक गटागणात जाऊन बैठका घेणार आहोत, लोकांना विचारणार आहोत आणि मग उमेदवार जाहीर करणार आहोत. आणि एक एक असाही संदेश देतो की जे उमेदवारांनी चुकीच्या काही गोष्टी चालवल्या, बिगर प्रोटोकॉल प्रोटोकॉलचं काही चुकीचं मार्गदर्शन, तर त्यांना विनंती का तुम्ही सदर कार्यालयात येऊन कोणाचाही अवमान न होता आपण आपले आपले काम करत राहा. इच्छा व्यक्त करणं चुकीचं नाही आहे, पण त्यामागून कोणाचा आमच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांचा जर अवमान होत असेल तर ते कदापि सहन होऊन केलं जाणार नाही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून. हा मी त्यांना संदेश देतो आणि येणाऱ्या काळात आमचे गट, गण आणि सर्वसामान्य जनता यांना विचारूनच उमेदवारी देण्यात येणार आहे, ही सर्वांनी नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.